बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कोल्हापूर महानगरपालिका प्राथमिक शिक्षण समिती आयोजित आंतरशालेय क्रीडा स्पर्धा अंतर्गत फुटबॉल स्पर्धा उत्साहात संपन्न. कोल्हापूर महानगरपालिका प्रशासक के मंजुलक्ष्मी यांच्या प्रेरणेने व उपायुक्त साधना पाटील, प्रशासन अधिकारी आर व्ही कांबळे यांच्या मार्गदर्शनानुसार प्राथमिक शिक्षण समिती महानगरपालिका कोल्हापूर यांच्या वतीने दरवर्षी विविध उपक्रम मनपा शाळा विद्यार्थ्यांसाठी घेतले जातात. दरवर्षीप्रमाणे सन दोन हजार चोवीस पंचवीस फुटबॉल स्पर्धा महात्मा गांधी मैदान येथे आज आणि उद्या आयोजन करण्यात आले आहे. या स्पर्धेत एकूण पंधरा मनपा शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे. स्पर्धेचे नियोजन क्रीडा निरीक्षक सचिन पांडव, संतोष आंबेकर, संदीप जाधव, मोहद्दीन कमते, मनोज शिंदे, शब्बीर नदाफ, रेहमान मनेर, प्रताप भालेकर, संदीप पाटोळे यांनी केले. आज झालेल्या स्पर्धेचा निकाल असा: महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी विजय विरुद्ध वीर कक्कई विद्यालय शून्य शून्य फुलेवाडी सडन डेथ वर विजयी. दुसरा सामना लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यालय विजया विरुद्ध कॉम्रेड गोविंद पानसरे विद्यालय दोन शून्य जरग नगर विद्यालयाकडून प्रज्वल कांबळे, आदित्य वंजारे प्रत्येकी एक गोल केला. तिसऱ्या सामन्यात टेंबलाईवाडी विद्यामंदिर विजय विरुद्ध संत रोहिदास विद्यामंदिर एक शून्य टेंबलाईवाडी विद्यालयाकडून सोहम जाधव एक गोल केला. चौथा सामना कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय विजय विरुद्ध बोंद्रेनगर विद्यालय दोन शून्य कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालयाकडून प्रेम कवाळे, यश माने एक गोल केला. पाचवा सामना नेहरूनगर विद्यामंदिर विजय विरुद्ध उर्दू मराठी स्कूल राजारामपुरी दोन शून्य नेहरूनगरकडून साद बागवान, अरहान मुलानी. सहावा सामना महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी विजय विरुद्ध दत्ताजीराव माने विद्यालय एक शून्य फुलेवाडी करून रणवीर पाटील एक गोल. सातवा सामना लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यालय विजय विरुद्ध न्यू पॅलेस स्कूल दोन शून्य जरगनगर विद्यालयकडून प्रज्वल कांबळे, आदित्य वंजारे एक गोल. आठवा सामना नेहरूनगर विद्यामंदिर विजय विरुद्ध ज्योतिर्लिंग विद्यालय एक शून्य नेहरूनगरकडून साद बागवान एक गोल केला. नववा सामना टेंबलाईवाडी विद्यालय विजय विरुद्ध कर्मवीर भाऊराव पाटील विद्यालय शून्य शून्य टेंबलाईवाडी विद्यामंदिर तीन दोन टायब्रेकरवर विजय. उद्या होणारे सामने असे: सेमी एक महात्मा फुले विद्यालय फुलेवाडी विरुद्ध लक्ष्मीबाई कृष्णाजी जरग विद्यामंदिर. सेमी दोन नेहरूनगर विद्यामंदिर विरुद्ध टेंबलाईवाडी विद्यामंदिर. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी स्पोर्ट्स प्रतिनिधी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजित रांजणे, DarpanNews.